चित्रपट तुम्हाला पोस्टर बघूनच कळलं असेल किंवा मकरंद सरांचा, माझा, गौरवचा, आमचा सगळ्यांचा टीजर आला होता प्रत्येक कॅरेक्टरचा, ते बघून कळलं असेल की सिनेमाचा जॉनर काय. आज ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि तुम्ही जर ट्रेलर बघाल तर तुम्हाला ट्रेलर बघून असं वाटेल की ही फिल्म थिएटरमध्ये जाऊन बघण्यासारखी, कारण टीजरला आम्हाला कमेंट होतं की आम्ही ही फिल्म थिएटरमध्ये जाऊन बघणार, कारण सराउंड साऊंड जो आहे आणि मोठा स्क्रीन त्याच्यावर बघण्याची एक वेगळी गंमत आहे या अल्याड. जरा वेगळा अशा अर्थाने रोल, याआधी हॉरर थ्रिलर कॉमेडी जॉनर असा मी केला नव्हता. तथास्तु नावाची फिल्म केली होती, त्याच्यामध्ये थोडासा भयपट होता तो, सायलेंट फिल्म होती. परंतु अशा प्रकारचा सिनेमा वाट्याला येईल हे मी नट म्हणून स्वतःला भाग्यवान समजतो की आपला विचार वेगवेगळ्या जॉनरमध्ये, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये होतोय. तर आणि माध्यमांमध्ये होत असताना आजूबाजूची जी टीम असते, तुमचे कलाकार असतात, म्हणजे मकरंद सर आहे, gauravmore आहे, सक्षम आहे, SureshVishwakarama आहेत, ही सगळी टीम जी आहे ती मला असं वाटतं की टीम एफर्ट जे आहे, डिरेक्टर प्रीतम आहे, संजय नवगिरे यांचं लिखाण आहे, बॅकग्राऊंड म्युझिक एवढं चांगलं आहे. सो अशा कलाकृतीचा एक भाग होणं मला असं वाटतं की जिंकलेल्या मॅचमध्ये आपण एक चाळीस रन काढण्याचा. कोकण मला नेहमीच आवडतं, अतिशय सुंदर आहे आणि त्याचप्रमाणे रात्री तितकीच भीती वाटते कोकणामध्ये. लोकेशन्स खूपच युनिक आणि अनटच लोकेशन ज्याला म्हणतो की जिथे फार काही शूट झालेलं नाही किंवा असेच लोकेशन सिनेमामध्ये दिसलेले नाही, असे लोकेशन प्रीतमनी शोधून काढल्यामुळे आम्हाला त्या लोकेशनची एक गंमत असते तिथे काम करण्याची, ती ती आम्हाला नक्कीच. सुरेश माझा मित्र आहे, मकरंद सर आम्हाला भरपूर सिनियर आहे आणि माणूस म्हणून जेव्हा सगळी टीम जमते ना तेव्हा तुम्हाला काम करायला मजा येते, नाहीतर प्रत्येकाची तोंड वेगळ्या दिशेला जर असतील तर ते स्क्रीनवर दिसत नाही. मुळात तुम्हाला चांगला अभिनय करायचा असेल तर तुम्ही समोरच्या ऍक्टर बरोबरच ट्युनिंग माणूस म्हणून चांगला असेल तर तुम्ही चांगलं काम करा. निर्मात्यांबद्दल मी बोलेन सर्वप्रथम की दिग्दर्शकाला दिग्दर्शकाच्या पाठीमागे उभा राहून तुला जे हवंय ते कर, रिशूट हवंय ते कर, तो एक विश्वास टाकणं आणि त्या विश्वासाला सार्थ ठरवणं हे सुद्धा दिग्दर्शकाचं काम असतं. दोघांचं आपापसातलं ट्युनिंग सुद्धा चांगलं आहे. आणि लेखक संजय नवगिरे हे वेगळी काहीतरी कॉन्सेप्ट असते त्यांची. गाव बघितलेलं आहे त्या माणसाने, खेड्यातून आलेला आहे, ग्रामीण भागातून, माझ्यासारखाच ग्रामीण भागातून आलेला असल्यामुळे गोष्टीमध्ये नाविन्य आहे, काहीतरी मातीशी नातं सांगणारी गोष्ट असते.
रात्री साधारण अडीच तीनला कोकणातल्या एका देवगड पासून एक दहा किलोमीटरवर एक मंदिर आहे, जुनं पुरातन मंदिर आहे. कोकणात खूप जुनी मंदिर आहे, खरं तर त्याचाही अभ्यास व्हायला पाहिजे, ती लोकांसमोर आली पाहिजे. त्या मंदिराच्या परिसरामध्ये त्याचं शूट झालेलं आहे रात्री अडीच तीन वाजता. त्याच्यामुळे जे टेक्निशियन होते किंवा जे काही लोक होते ज्यांना थोडीशी भीती वाटली ते खरंच घाबरले होते. आता हल्ली काय आहे, प्रत्येकाबरोबर काम करत असल्यामुळे कास्टिंग डायरेक्ट होतं. प्रीतम बरोबर काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तो म्हणला की संदीपला तू हा रोल करावास अशी आमची इच्छा आहे, तुझी इच्छा हा रोल. मला असं वाटतं की मी फार चुझी नाहीये कामाच्या बाबतीत. मला कोणीतरी समोरून माझा विचार करते की हा रोल संदीप पाठकने करावा, ही मला कॉम्प्लिमेंट आहे. आणि कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. यार हा माणूस माझा विचार करतो ऍक्टर म्हणून, आपण ह्या ऍक्टरला घेऊया, संदीप पाठकला घेऊया. त्याच्यामुळे मी शक्यतो नकार देत नाही. मी चांगलं काम शोधत नाही, आलेलं काम चांगलं करतो. ते जे गाणं आहे अंगात भरलं वार नाच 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 नाच, त्या गाण्याला मी होतो. ते त्या एका गाण्यात, दुसऱ्या गाण्याला मी नाही. ते गाणं पुण्याच्या जवळ आम्ही शूट केलेलं, रात्री नाईट शिफ्ट होती तेव्हा. ते गाणं सुद्धा माधुरी वगैरे असल्यामुळे, माधुरी पवार असल्यामुळे कमाल कमाल. भाग्यम आहे, सक्षम आहे, गौरव आहे, ॲक्ट्रेस आहे. सगळ्या जणांनी जीव ओतून काम केलेलं आहे. सिनेमाप्रती त्यांचं असलेलं एक पॅशन, सिन्सिरिटी ही कळून येते. आणि मला असं वाटतं की नवीन पिढी जी आहे ती वेगळं काहीतरी घेऊन येते. आता भाग्यमला उत्तम डान्स येतो, परफॉर्मन्स चांगला आहे, दिसायला चांगला आहे, स्वतःवर काम करतो. असं वाटतं की ब्राईट फ्युचर. चौदा जूनला अल्याड पल्याड येतो आहे. एकटे जाऊ नका, मित्रमैत्रिणींना घेऊन जा, नातेवाईकांना घेऊन जा, आई वडिलांना घेऊन जा, सहकुटुंब हा सिनेमा बघा. थोडेसे घाबरा, थोडेसे हसा, नक्की Alyad Palyad.